पुण्यात एमपीएससी करणारा विद्यार्थी तीन महिन्यांपासून बेपत्ता आहे. मंत्रालयात नोकरी लागल्याचं खोटं सांगत त्यानं पालकांना तो बेपत्ता झालेला आहे. पुण्यातल्या एमपीएससीची तयारी करणारा हा विद्यार्थी होता. पुण्यातल्या विश्रामबाग पोलीस ठाण्यात त्याच्या बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. बुद्धभूषण पठारे असं या चोवीस वर्षीय बेपत्ता झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो मूळचा संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातला आहे. गेल्या चार वर्षापासून तो पुण्यात एमपीएससीची तयारी करत होता. मे महिन्यात त्याने पालकांना मंत्रालयात नोकरी लागल्याचं सांगितलं. पालकांनी mumbai गाठली, मात्र मुलाचा मोबाईल बंद आला. त्यामुळे वडिलांनी पुण्यातील विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली. काही दिवसांपूर्वी त्याच्या मोबाईलवरून व्हॉट्सअप मेसेज आलेला आहे, ज्यात तो डिप्रेशनमध्ये गेल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे हा तरुण नेमका कुठे गेलेला आहे, कुणाच्या संपर्कात आहे, याबाबत सध्या अधिक तपास सुरू आहे.
Zee चोवीस तास.